Namaste, this is Abhijeet Jadhav, astronumerologist and tarot card reader. Welcome to my channel, welcome to EkShaakti Parivaar. आजच्या एपिसोडमध्ये जाणून घेणार आहोत मूलांक सातसाठी येणारं वर्ष कसं असेल, काय आहे त्यांचे लकी नंबर्स, लकी कलर्स, त्यांची थीम ऑफ the year काय, या सगळ्याची चर्चा करणार आहोत. पण त्यात जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशनसुद्धा प्रेस करा. सो एव्हरी वीक रिलीज होणारे एपिसोड तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील आणि तुम्हाला त्याचा लाभ घेता येईल. चला जाणून घेऊयात आता मूलांक सात बद्दल. मूलांक सात, ज्या लोकांचा जन्म कोणत्याही महिन्याच्या सात, सोळा किंवा पंचवीसला झाला असेल अशी लोकं असतात मूलांक सातची. त्याचा मालक आहे केतू किंवा काही लोक म्हणतात ते नेपच्यून सुद्धा. सो ओव्हरऑल ही लोकं इंट्युटिव्ह असतात, रिसर्च ओरिएंटेड असतात, आपल्यामध्ये रमणारी असतात, स्वतःचं विश्व वेगळं विश्व असतं, स्वतःची वेगळी थॉट प्रोसेस असते. तर अशा या नंबर सातसाठी येणाऱ्या वर्षाची थीम काय आपण बघूयात. कशावर फोकस केला पाहिजे, काय असणार आहे त्यांची थीम. थीम तुमच्यासाठीची आहे मॅनिफेस्टेशन. तुम्हाला या वर्षभरामध्ये तुमच्या मॅनिफेस्टेशन्सवर काम करायचं आहे. Be very honest and clear about what you want to manifest in your life. Now write it down on a paper. Manifestation step one. आता तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये जे गोल्स अचीव करायचे ट्वेंटी ट्वेंटी फाईव्हमध्ये स्पेशली, ते गोल्स तुम्ही एका पेपरवर लिहा आणि रोज ते गोल्स तुम्ही वाचण्याचा प्रयत्न करा, त्यावर काम करण्याचा प्रयत्न करा. ते गोल्स तुम्हाला रोज दिसले पाहिजेत, रोज तुम्ही तुमच्या मॅनिफेस्टेशनवर काम केलं पाहिजे असे सांगणारी ही थीम आहे. करिअर आणि फायनान्सेसमध्ये तुमच्यासाठी जे काय आहे आपण त्या सगळ्या गोष्टी बघूयात. करिअर आणि फायनान्सेसमध्ये तुमच्या लाईफमध्ये नवीन अपॉर्च्युनिटीज येताना दिसत आहेत, पण ओव्हरबर्डन तुम्ही होताय हेही दिसतंय. कामाचा लोड वाढतोय, रिस्क वाढतीये आणि त्यामध्ये तुम्ही कुठेतरी हरवून जाताय. कधी कधी तुमची कामं तुम्हाला डेलिगेट करता येत नाहीयेत, त्यामुळे सुद्धा गोष्टींचं बर्डन तुमच्यावर येत आहे. ओव्हरडुईंग जास्त होताना दिसतंय. तुम्ही तुमचं शेड्यूल मॅनेज करण्याचा प्रयत्न करा, प्रायोरिटाईज करण्याचा प्रयत्न करा करिअरमध्ये, बिझनेसमध्ये. पण त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या कष्टाचं फळ मिळताना सुद्धा दिसतंय. जरी ओव्हरबर्डन जर तुम्ही होत असाल तर तुम्हाला लाईफमध्ये ग्रोथ दिसताना दिसतीये, नवीन अपॉर्च्युनिटीज क्रिएट होताना दिसत आहेत आणि या सगळ्या अपॉर्च्युनिटीज तुम्हाला फुलफिलिंग वाटतायत, तुम्हाला त्याच्यातून चांगले रिझल्ट्स बघायला मिळताना दिसतंय. या वर्षभरात एक प्रॉपर ट्रॅकवर तुमचे फायनान्सेस येण्याचा प्रयत्न करा, पण तुम्हाला क्लिअर असलं पाहिजे की तुमचे गोल्स क्लिअर असले पाहिजे की तुम्हाला कशातून अर्न करायचं, तुम्हाला कशामध्ये तुमचा टाईम, तुमची एनर्जी इन्व्हेस्ट करायची, या सगळ्या गोष्टींचा तुम्हाला सारासार विचार करावा लागेल आणि तुमच्या गोष्टी तुम्हाला डिसाईड कराव्या लागतील, तुम्हाला प्रायोरिटाईज करावं लागेल की तुमच्या कामामध्ये काय आवश्यक आहे या सगळ्या गोष्टी करणं. ओव्हरऑल बघायचं झालं तर या वर्षभरामध्ये वर्क, हार्डवर्क, एफर्ट्स हे सगळं टाकायचं आहे जेणेकरून तुम्हाला सक्सेस मिळताना दिसतंय. फॅमिली आणि रिलेशनशिप बाबतीत विचार करायचा झाला तर इथे थोडंसं तुम्हाला बॅलन्स करून चालावं लागणार आहे. बऱ्याचशा नवीन गोष्टी क्रिएट होण्याआधी थोडं केऑस होऊ शकतो, थोड्या अप्स अँड डाऊन्स लाईफमध्ये होऊ शकतात. मनी मॅटर्स कुठेतरी रिलेशनशिपमध्ये येताना दिसत आहेत, याची तुम्ही काळजी घ्या. मनी मॅटर्सला आणि तुमच्या पर पर्सनल लाईफला थोडं फाईन लाईन ठेवून दोघांना एकमेकांपासून लांब ठेवण्याचा प्रयत्न करा. पण त्याच ठिकाणी काही कमिटमेंट्स तुमच्या असतील त्या फुलफिल होताना दिसतात, काही गोष्टी आता फुलफिल होताना दिसतात. जे लोक रिलेशनशिपमध्ये त्रस्त होते, जे लोक रिलेशनशिपमध्ये किंवा पर्सनल लाईफमध्ये प्रॉब्लेम्स फेस करत होते, त्यांना या वर्षभरात कुठेतरी जस्टिस मिळताना दिसतोय, कुठेतरी पॉझिटिव्हिटी त्यांच्या लाईफमध्ये येताना दिसतेय. त्यामुळे हे वर्ष रिलेशनशिप बाबतीत जरी अप्स अँड डाऊन्सवाला असेल किंवा एक बॅलन्स क्रिएट करणार असेल, जिथे तुम्हाला तुमचं फ्री will जास्त महत्त्वाची ठरणार आहे. तुम्ही काय चूज करताय, तुम्ही काय ऑप्शन्स तुमचे क्रिएट करून ठेवले त्यावर तुम्हाला फोकस करायचं. जे तुम्ही केलंय त्याचे रेपरकशन्स या वर्षभरामध्ये तुम्हाला बघायला मिळतील. सो प्रयत्न करा की तुम्ही चांगले कर्माच करताय आणि त्यातून तुम्हाला चांगल्या गोष्टी मिळताना दिसताय. जर हेल्थ बाबतीत विचार करायचा झाला तर हेल्थ बाबतीत अगेन पॉझिटिव्ह चेंजेस आहेत, पॉझिटिव्ह गोष्टी होताना दिसत आहेत. रुटीनमध्ये येण्याचा प्रयत्न करा, योगा, जिम, मेडिटेशन या गोष्टी करण्याचा प्रयत्न करा, कारण मंगळाची एनर्जी आहे आणि मंगळाच्या एनर्जीला बॅलन्स करण्यासाठी तुम्हाला योगा, मेडिटेशन, रुटीन या सगळ्या गोष्टींची गरज पडणार आहे. स्पेशली मेडिटेशन तुमच्यासाठी खूप जास्त चांगलं राहील, कारण की जे ओव्हर थिंकिंग होत असतं, जे कंटिन्युअस अनालिसिस चालू असतं ब्रेनमधलं, ते थांबवण्यासाठी तुम्हाला कुठेतरी त्या गोष्टी कराव्या लागतील. वॉकिंग करणं, स्पेशली ग्रीनरीमध्ये वॉक करणं, ग्रासवर वॉक करणं हे तुमच्यासाठी जास्त चांगलं राहू शकेल. आणि जर आता आपण बघायचं झालं तर तुमचे लकी कलर्स बघायचे झालं तर लाईट ग्रीन कलर तुमच्यासाठी जास्त लकी ठरतोय, व्हाईट कलर लकी ठरतोय आणि येलो कलर तुमच्यासाठी लकी ठरतोय. लकी नंबरच्या बाबतीत बघायचं झालं तर नंबर वन आणि टू हे तुमच्यासाठी जास्त लकी ठरताना दिसत आहेत, त्याचा तुम्ही प्रॉपर उपयोग करण्याचा प्रयत्न करा. नंबर पाच सुद्धा तुमच्यासाठी लकी ठरतो या वर्षभरामध्ये, त्याचीही तुम्ही काळजी घ्या, तोही नंबर जेवढा वापरता येईल तेवढा वापरण्याचा प्रयत्न करा. लकी डेज बघायचे झाले तर थर्सडे, मंडे आणि संडे हे तुमच्यासाठी जास्त लकी ठरताना दिसतात, त्यांचा तुम्ही उपयोग करा. या वर्षामध्ये जर तुम्हाला चांगल्या गोष्टी अचीव करायच्या आहेत, चांगले ऑब्स्टिकल्स तुमच्या लाईफमधले दूर करायचे आहेत, तर तुम्हाला भगवान गणेशाची उपासना करणं गरजेचे आहे. जेवढी तुम्ही भगवान गणेशाची उपासना कराल, गण गणेश अथर्वशीर्ष असेल, गणपती स्तोत्र असेल, या सगळ्या गोष्टी तुम्हाला तुमच्या लाईफमधले ऑब्स्टिकल्स दूर करताना दिसतात. त्याचबरोबर तुम्ही जर उपासना करायची झाली तर तुम्ही भगवान भोलेनाथांची उपासना सुद्धा तुम्हाला सुटेबल ठरू शकते. या दोन्ही देवतांच्या उपासना, या देव भगवान शिव आणि भगवान गणेश या दोघांच्या देवता यांच्या उपासना तुम्हाला लकी ठरताना दिसत आहेत की सात किंवा तुमचे प्रॉब्लेम्स, ऑब्स्टिकल त्याच्यामुळे कमी होताना दिसत आहेत, त्यामुळे तुम्ही ते नक्की करण्याचा प्रयत्न करा.
आता बघूया तुमच्यासाठी मेसेज काय आहे, युनिव्हर्सल गायडन्स काय येतोय तुमच्यासाठी, आपण ते चेक करूया. कार्डचं क्लिअर मेसेज आहे, learn to be tolerant, don't let anger get the better of you. तुम्हाला तुमच्या रागावर नियंत्रण ठेवायचं, तुम्हाला टॉलरंट बनायचं आहे, तुम्ही पॉवरफुल आहात या गोष्टीवर तुम्हाला बिलीव्ह करून ठेवायचं आहे. ही गोष्ट जेवढी तुम्हाला जास्त जमेल तेवढं तुम्हाला जास्त चांगले रिझल्ट्स बघायला मिळतील. जे विजडम आहे तुमच्या आयुष्यामध्ये, जे विजडम तुम्ही आत्तापर्यंत नॉलेज, जे ज्ञान तुम्ही मिळवलं, त्या ज्ञानाचा उपयोग तुम्हाला या वर्षभरामध्ये करायचा आहे. त्यांनी तुम्हाला चांगले रिझल्ट्स बघायला मिळतील. तुम्ही जेवढा तुमच्या एनर्जीजना चॅनल करण्याचा प्रयत्न कराल, तुम्ही जसं मी म्हटलं की तुम्ही ग्रासवर चालण्याचा प्रयत्न करा, निसर्गाच्या सानिध्यात जाण्याचा प्रयत्न करा, त्यातून तुम्हाला चांगले रिझल्ट्स बघायला मिळताना दिसत आहेत. या वर्षभरामध्ये तुम्हाला कोणत्या ना कोणत्या स्पिरिच्युअल गाईडची मदत लागणार आहे आणि जर तुम्हाला तो मिळाला तर त्याची हेल्प घेण्यामध्ये तुम्ही कसल्याही कन्फ्युजन्स क्रिएट करून घेऊ नका. बिनधास्तपणे तुम्ही त्याची हेल्प घेण्याचा प्रयत्न करा. फायनान्शियल डिसिजन्स थोडे विचारपूर्वक घेण्याची गरज आहे, त्यावर तुम्ही फोकस करून चाला. आणि जेवढा टाईम तुम्हाला मिळेल तेवढा तुम्ही मेडिटेशनमध्ये जाण्याचा प्रयत्न करा, मेडिटेट करण्याचा प्रयत्न करा, त्यातून तुम्हाला रिझल्ट चांगले बघायला मिळतील. जर आपण बघायचं झालं तर तुमच्यासाठीचं जे लकी क्रिस्टल आहे ते आहे अक्वामरीन नावाचं क्रिस्टल आहे, की जे तुमच्या लाईफमधले जे ब्लॉकेजेस आहेत, जे स्पेशली तुमच्या रिलेशनशिपमधले जे ब्लॉकेजेस आहेत ते दूर करायला मदत करेल. आणि त्याचबरोबरच तुमच्यासाठी दुसरं क्रिस्टल आहे ते तुम्ही कुंजाईट नावाचं क्रिस्टल वापरू शकता किंवा रोडोक्रोसाईट नावाचं क्रिस्टल वापरू शकता. हे तुमच्या रिलेशनशिप पार्टला बेटर करण्याचा प्रयत्न करतील आणि अक्वामरीन तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये सुद्धा हेल्प करेल आणि रिलेशनशिपमध्ये सुद्धा हेल्प करेल. ओव्हरऑल तुमच्यासाठीचं हे वर्ष काही बाबतीत खूप चांगलं आहे, काही बाबतीत थोडंसं अप्स अँड डाऊन्सवाला आहे. पण जर तुम्ही हे छोटे उपाय मॅनेज केले, छोटे उपाय करून बघितले, तुमचा अँगरवर कंट्रोल केला तर बऱ्यापैकी गोष्टी चांगल्यासुद्धा होताना दिसत आहेत. हे झालं ओव्हरऑल नंबर सातसाठीचं येणारं वर्ष कसं जातं आहे ह्याची आपण चर्चा केली. नेक्स्ट एपिसोडमध्ये भेटूयात अशाच इंटरेस्टिंग इन्फॉर्मेशनसोबत. तोपर्यंत जर हा एपिसोड तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक, कॉमेंट करा, शेअर करा तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत. नेक्स्ट एपिसोडमध्ये भेटूयात अशाच इंटरेस्टिंग इन्फॉर्मेशनसोबत. Stay blessed, stay happy.